पहेलगाम येथे निष्पाप नागरिकांवर अतिरेक्यांचा गोळीबार, शिवसेनेतर्फे पुतळा जाळून निषेध. भारताचा अविभाज्य अंग असलेला काश्मीर येथे गेल्या काही दशकांपासून सुरू असलेल्या दहशतवादाचा केंद्र सरकारने बिमोड करून या राज्यात शांतता प्रस्थापित केली होती. काश्मीरची शांतता आणि प्रगती शत्रुराष्ट्र पाकिस्तानला सहन होत नसल्याने प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या काश्मीर खोऱ्यात दहशत आणि जनतेत भीती निर्माण करण्याचे काम पाकिस्तान दहशतवादी संघटनांचे अतिरेक्यांना हाताशी धरून करीत आहे. दिनांक बावीस रोजी काश्मीरला फिरायला आलेल्या देशाच्या विविध राज्यातील पर्यटकांवर टी आर एफ एफ या दहशतवादी संघटनेच्या अतिरेक्यांनी निष्पाप भारतीय नागरिकांवर पहेलगाम येथे केलेल्या गोळीबारात महाराष्ट्रातील नेव्ही अधिकारी सह पाच नागरिक, अन्य राज्यातील आणि स्थानिक दोन काश्मीरी मिळून सत्तावीस जणांना क्रूरतेने ठार केले, तर अनेक जण जखमी झाले. अतिरेक्यांच्या या कृत्यामागे पाकिस्तानी लष्कर आणि तेथील राज्यकर्त्यांचा हात असल्याचे निष्पन्न झाले असून देशात आणि विदेशात देखील या घटनेचा विरोधात आक्रोश आणि संतापाची लाट उसळली आहे. केंद्र सरकारने दहशतवाद पोसणाऱ्या पाकिस्तानला आणि अतिरेक्यांना कायमचा धडा शिकवावा आणि निष्पाप नागरिकांच्या हत्येचा बदला घ्यावा, अशा संतप्त जनभावना असून देशात सर्वत्र पाकिस्तान विविध स्तरावर निषेध केला जात आहे. पहेलगाम घटनेचा पाचोरा शहर व तालुका शिवसेनेतर्फे दिनांक चोवीस गुरुवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकात पहेलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या गोळीबारात ठार झालेल्या भारतीय हिंदू नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा जाळला आणि तहसीलदार कार्यालयात निषेधाचे निवेदन दिले. या प्रसंगी हिंदू मुस्लिम सर्व समाजाचे शिवसेना कार्यकर्ते सह उपजिल्हा प्रमुख किशोर बावरकर, माजी उपनगराध्यक्ष शरद पाटे, बंडू चौधरी, सुनील पाटील, युवासेना शहर प्रमुख अनिल पाटील, उपप्रमुख शाकीर बागवान, तुळशीदास मोरे, संदीप राजे, जितेंद्र पेंढारकर, किशोर पाटील, गोविंद देवरे, चेतन पाटील, ज्ञानेश्वर सोनार, छोटू चौधरी, अल्ताफ शेख, मोहित राजपूत, ॲडव्होकेट दीपक बोरसे, अमोल पाटील, मयूर महाजन, प्रदीप वाघ, विशाल राजपूत, मुन्ना चौधरी, कोमल पाटील, महिला शहर प्रमुख सौ मंदाकिनी पा पारोचे, सौ जया पवार, सईद शाबीर शेख, गणेश चौधरी, नरेश पाटील, सतीश चौधरी, अशोक निंबाळकर, विजय भोई, अल्ताफ जाकीर पठाण इत्यादी पदाधिकारी शिवसेनेचे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किशोर अप्पा तुम आगे बढ़ो, किशोर अप्पा तुम आगे बढ़ो, जय भवानी.
चला या बाईट द्या.
मुर्दाबाद मुर्दाबाद
घोषणा भरपूर झाल्या.
मुर्दाबाद मुर्दाबाद
भेटणार नाही तो यांच्यात दम नाही.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.
आवाज कुणाचा?
भाऊ मागे सरका हो दादा.
पाय तोडा दिला.
गाडू घालून ठेल त्याच्यात.
मारू द्या ना. त्याच्या गांडीत लाकूड घाला, गांडीत लाकूड. कार्यक्रम चालू आहे. अरे काय भरले एवढे सर चढत नाहीये.
बोला बोला बाईट. बोला आप्पा, बोला ना आप्पा, बोला.
हा, बोला बोला.
तुम पहिले तुम कर रहे यार, तुम ये बात में भी क्या
ठीक आहे, लावून दे.
हा, मागे सरका आता. मागे सरका, मागे सरका. आणि थोडं मोठं बोलतो.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
सांगू तेव्हा. रेडी झाले का भाऊ?
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हा भुरे दादा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रोल.
परवा काश्मीरमधील पहेलगाम येथे जो काही पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून निरपराध अशा पर्यटकांवर खुनी हल्ला म्हणजे गोळी एक प्रकारे गोळीबार करून यांना प्रत्येकाला जीवे मारलं आणि असा एक क्रूर हल्ला यांनी घडवून आणला. परंतु हा हल्ला अतिशय निंदनीय असून या हल्ल्याचा पाचोरा शिवसेना तीव्र शब्दात निषेध करत असून आम्ही आता निवेदनाद्वारे पोलीस अधिकाऱ्यांना व वरिष्ठांना कळवणार आहोत की आता या पाकिस्तानची खोड एकदा मिळव मिटवलीच पाहिजे, कारण की वारंवार या घटना घडत असतात आणि वारंवार आपले निष्पाप लोक टार्गेट होऊन हिंदू लोकांचा बळी दिला या दिला जातो. तर ही अतिशय क्रूर आणि तिरस्कार करणारी घटना आहे. तरी सरकारला मी विनंती करतो की आमच्या या जनतेच्या तीव्र भावना लक्षात घेऊन आपण कठोरात कठोर पावलं उचलून पाकिस्तानला एकदा जो काही अद्दल घडवायची ती घडवा. संपूर्ण हिंदुस्थान तुमच्या पाठीशी आहे असं मी आपणास या निवेदनाद्वारे सांगतो आणि पुन्हा एकदा या क्रूर हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. पाचोरा शिवसेना या सर्व दुर्दात्यांच्या परिवारात त्यांच्या दुःखात सहभागी असून त्यांना शांती लाभो अशी प्रार्थना करतो.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
बोला बोला ना आप्पा.
जाऊ द्या, एक झालं.
एक झालं का कोणी?
भाऊंना बोलू द्या ना, मग मी बोलते.
एक तुम्ही पाहिजे इकडे ते माहिती आहे.
ते अ, पहेलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपले भारताचे सत्तावीस निर्दोष अ, पर्यटकांचा मृत्यू झाला. तिथे गोळीबार करण्यात आला. तिथे त्यांना जात विचारून त्यांना गोळीबार करण्यात आली, त्यांना धर्म विचारून गोळीबार करण्यात आला. अशा ह्या पाकिस्तानी दहशतवाद्यांचा काहीतरी निर्णय निकाल लावायलाच पाहिजे. मला मोदी सरकार, मोदी साहेबांना हीच विनंती करायची आहे का एकदाचा तर पाकिस्तानी लोकांचा, पाकिस्तानवाल्यांचा सोक्ष मोक्ष लावून टाकायलाच पाहिजे. भारताच्या नाही तर त- जगाच्या नकाशावरून हे पाकिस्तानचा कायमचा नाव नाव निशाण मिटवून द्यायला पाहिजे. आज अ, म्हणजे निर्दोष अपराधी लोकांचा तिथे मृत्यू झालेला आहे. जे नवीन जोडपं झाले, लग्न करून त्यांना दोनच महिने झालेले होते, तिच्या डोळ्यासमोर तिच्या पतीचा म- मृत्यू करण्यात आला आहे. म्हणजे किती निर्दोष आपले पुण्यातले लोक होते, मुंबईचे लोक होते, आपल्या महाराष्ट्रातील सहा लोकांचा मृत्यू तिथे झालेला आहे. ही खूप निंदनीय आणि अ, शोका खूप मोठी शोकांतिका आहे. आणि मोदी साहेबांना हीच विनंती आहे की त्यांनी त्या पाकिस्तानवाल्यांना आता सोक्षमोक्ष लावून द्यायलाच पाहिजे आणि त्यांना चांगला धडा शिकवायला पाहिजे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आणि तो गोपनीय मागेच आहे आज आपल्या.
सगळं
अरे, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. अरे, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे.
सर, आमची एक अपेक्षा आहे की प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा पगार तिकडे मदत करून द्यावी.
अनुवादन.
असं आमचं एक प्रांजल मध्ये.
चला, ठीक आहे, चला.
एक करा काहीतरी.
झालं ना, झालं आता.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे, पाकिस्तानच्या बैलाला.